कमीत कमी मुख्याध्यापक कारवाई करायला पाहिजे तुम्ही.
त्यांना आम्ही
जशी शिव मॅडम आमच्यावर आदेश काढतात नाही कारवाई करा मुलं नेले म्हणून, मुख्याध्यापक विना परवानगी ना, मग जर मुलगा हजर दिसतो शाळेमध्ये तुम्हाला तर प्रत्येकाने कसं त्या बाल हक्क जो कायदा आहे बाल हक्क संरक्षण कायदा त्याचं एक उल्लंघन होऊ लागलं. त्या मुलांना खरं म्हणजे मग काम करायला लागतं.
नाही, त्याच्यामध्ये काय आहे, जी शाळाबाह्य मुलं होतात ना ऊसतोड कामगाराची, त्यासाठी एक नियम आहे आणि एक शासन निर्णय घेतला की बाबा जी मुलं पालकाबरोबर स्थलांतरित होतात ऊसतोडीच्या काळामध्ये, त्यासाठी त्या मुख्याध्यापकांना शिक्षण हमी कार्ड आहे.
हा हा हा
ते शिक्षण हमी कार्ड घेऊन तो विद्यार्थी ज्या गावात जाईल, समजा ते कोळी तिथं जाईल काम करायला, त्या काळात तिथल्या शाळेमध्ये त्यांना प्रवेश ठेवा, तिथे तेवढे दिवस त्यांनी उपस्थिती घ्यावी, तिथून पुन्हा कार्ड घ्यावा आणि पुन्हा मूळ शाळेमध्ये एप्रिलमध्ये असं पद्धतीनं.
हा बरोबर, तिथलं स्थानिक आहे. हा बोला सर साहेब, इथं आंदोलन चालू बरं पाठव शाळा बरोबर. मग आता ते त्या मुलाच्या त्यांच्या पालकाच्या मनावर काय परिणाम झाला असेल? ते मुलं काही यायच्या सारखे धाब्यावर बसले ते संध्याकाळ टायमाला ते हक्कासाठी गेले होते. तेव्हा तुम्ही एकदा भोजन सरला पर्सनली फोन करून द्या ना, एक तेवढे हे द्या.
कोणत्या वर्गात आहे बाळा तू?
आणि हे जे जे नियमबाह्य नियुक्त गट शिक्षणाधिकारी कार्यालय यांची पगार कुठून निघते मग?
घे पाहू दे पुस्तक.
आणि हजर कुठे दाखवते?
पगार शाळेवर हजेरी शाळेवर सगळं शाळेवर त्यांचं
हा, मग याच्यावर कारवाई का नाही? हा प्रश्न मोठा आहे ना.
कारवाई त्यांचं प्रशासन काम करते ते.
हा.
त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू का, माझ्याकडे 3 लोक आहेत. माझा जर विचार केला माझ्या तालुक्यात, तर एक आहे समाज कल्याण अधिकारी ऑर्डर, बरोबर, एकाला ऑर्डर आहे शिक्षण अधिकारी आणि एक माणूस माझे दोन्ही पद रिक्त आहे, म्हणून मी बंद शाळेवर लगेच घेतला आहे.
हा.
हा.
बस एवढं आहे, बाकी काही नाही. आपला तालुका.
शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे. विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. सावित्रीबाई फुले यांचा विजय असो. सावित्रीबाई फुले यांचा विजय असो. सावित्रीबाई फुले यांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक.
शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे. विजय असो! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो! सावित्रीबाई फुले यांचा विजय असो! सावित्रीबाई फुले यांचा विजय असो! सावित्रीबाई फुले यांचा विजय असो! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. शिक्षक पाहिजे, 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 शिक्षक.
नमस्कार, माझे नाव समीक्षा आप्पासाहेब इंगळे, राहणार सिरसगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी इयत्ता 6वीची विद्यार्थिनी. आमच्या शाळेमध्ये 4 शिक्षक आहेत, परंतु त्यामध्ये 2च शिक्षक येतात आणि आमच्या शाळेमध्ये 246 विद्यार्थ्यांना फक्त 2 शिक्षक शिकवतात. त्यामुळे आमचा अभ्यासक्रम पूर्ण होत नाही आहे. आमच्या शाळेमध्ये 1 ते 8 पर्यंत वर्ग आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो होतो. त्यांनी आम्हाला 10 दिवसाचा वेळ दिला होता, परंतु 15 दिवस झाले, त्यामुळे आम्ही रस्त्यावर शाळा भरवलेली आहे. तोपर्यंत आम्हाला शिक्षक येत नाही, तोपर्यंत आम्ही जाणार नाही, इथंच थांबणार आहे.
ओके. गेल्या 6 महिन्यांपासून आम्ही पालकांच्या वतीनं वेगवेगळे आंदोलन करतोय, निवेदन देतोय, परंतु जिल्हा परिषद असेल आमची दखल घ्यायला तयार नाही. आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की अगोदरच जालना जिल्ह्यामध्ये 600 अधिक पदरिक्त शिक्षकांची रिक्त असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर याचा मोठा परिणाम होत आहे आणि एवढ्या जागा रिक्त असताना यांनी जिल्हा प्रशासनाने शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या नियमबाह्य प्रतिनियुक्त्या करून शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले, गट समन्वय केलं, शालार्थ समन्वय केलं. त्यामुळे आमची प्रमुख अशी मागणी आहे की या शिक्षकांना त्वरित शाळेवर पाठवा. या शिक्षकांना वेतन जर मुलांना शिकवण्याचं भेटतं तर त्यांना ते काम प्राधान्य करू द्या. आम्ही 15 दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी साहेब यांच्या दालनात शाळा भरली होती नूतन वर्ष 1 तारखेला. त्या दिवशी आम्हाला त्यांनी लेखी आश्वासन दिलं. मुख्य कार्यकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देऊन सांगितले की आम्ही 2 आठवड्याच्या वेळ द्या, आम्ही या शिक्षकांना प्रतिनियुक्ती रद्द करून शाळेवर पाठवतो. परंतु तसा कुठलाही प्रकार झाला नाही. जिल्हा प्रशासन अक्षरशः एवढं निगरगट्ट झालेलं आहे आणि झोपेचं सोंग घेत आहे. त्यामुळं आज आम्हाला रस्त्यावर यायची वेळ माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकारी मंगल धुपे मॅडम यांच्यामुळे आज विद्यार्थ्यांना रस्त्यावर आलेले आहे. यांनी जर आमच्या वेळेत मागण्या पूर्ण केल्या नाही तर येणारं आंदोलन हे मोठं जनआंदोलन करू आणि विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक नुकसान होत आहे याला जबाबदार शिक्षणाधिकारी आहे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी. मागील आठवड्यामध्ये विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना आदेश काढले की शिक्षकांना नियमबाह्य प्रतिनियुक्त्या देता येत नाही, त्यांना तात्काळ शाळेत रुजू करा. परंतु तरीही ते त्यांचं दखल घेत नाही. मंत्री अब्दुल सत्तारने 2 वेळेस आदेश दिले, त्यांच्या आदेशाला केराची टोपली संबंधित अधिकारी दाखवत आहे. त्यामुळे अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी आणि आम्हाला आमचे शिक्षक शाळेवर पाठवावे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.